रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जिल्हा रुग्णालयात गुंतागुंतीची प्रसूती केली सरळ, डॉक्टरांकडून करण्यात आलं अभिनंदन. धुळे जिल्हा रुग्णालयात दोन अत्यंत गरीब कुटुंबातील महिलांची प्रसूती स्वाभाविक झाली आहे. आरती माहुकर या महिलेची तिसऱ्यांदा प्रसूतीसाठी रुग्णालयात दाखल झाली होती. सुखरूप प्रसूती करत पाच किलो वजनाच्या कन्येला जन्म दिलाय. यासह ऊसतोडी महिला नर्मदा सोनवणे हे देखील तिसऱ्यांदा प्रसूती विभागात दाखल झालेली होती. सदर महिलेकडे रक्ताचे आणि सोनोग्राफीचे रिपोर्ट नव्हते. तपासणी केली असता जुळा गर्भ होता. दोन्ही बाळ पायाळू असल्याचं लक्षात आलं. रक्तदाब वाढलेला, शरीरात रक्ताची कमतरता, अतिशय गुंतागुंतीची प्रसूती असताना देखील संपूर्ण टीमने सदर महिलेची प्रसूती अगदी सुखरूप केली आहे आणि दोन बाळांना जन्म दिलाय. या सर्व टीमचे अभिनंदन जिल्हा शल्यचिकित्सक दत्ता देगावकर, डॉक्टर महेश भडांगे, रवींद्र सोनवणे, स्वप्नील सांगळे यांनी केलंय.
अपने नजदीकी लोगों को, नातेवाईक, रिश्तेदार, त्यांना सांगा इथं आणा. आता ती हिरे मेडिकल कॉलेज तेवढं दूर जाऊ नका. ठीक आहे, जे इथं आहे ते इथं होईल, नाही झालं तर तिथे जावं लागेल. ठीक आहे, याचा फायदा घ्या सगळ्यांनी. आज दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जिल्हा रुग्णालयात दोन महिला रुग्ण प्रसूतीकरिता दाखल झाले. पहिल्या महिलेला नॉर्मल प्रसूतीनंतर पाच किलो वजनाचे प्रसू कन्यारत्न प्राप्त झाले. दुसरी महिला तिची तिची प्रसूती केली असता तिला जुळे बालक आढळून आले आणि ते दोन्ही जुळ्या बालकांची प्रसूती ही नॉर्मल करण्यात आली. विशेष म्हणजे दोन्ही बालक हे पायाळू पायाळू होते, परंतु आमच्या सर्व डॉक्टरांनी आणि स्त्री सिस्टरांनी मिळून या दोन्ही अत्यंत अवघड असलेल्या प्रसूती नॉर्मल करून दाखवल्या आणि हे जर रुग्ण बाहेर गेले असते तर त्यांना निश्चितच श सिझेरियन शस्त्रक्रिया करावी लागली असती, परंतु असं न करता आमच्या येथील वरिष्ठ स्त्रीरोग तज्ज्ञ, सर्व स्टाफ, सिस्टर्स यांनी सर्वांनी मिळून दोन्ही रुग्णांची अत्यंत सुखरूपपणाने नॉर्मल डिलिव्हरी केली. या वरून मला सर्व नागरिकांना, धुळेकरांना आणि जिल्ह्यातील इतरही काही गरजू लोकांना माझी विनंती आहे की त्यांनी जिल्हा रुग्णालयात नॉर्मल श प्रसूतींचं प्रमाण हळूहळू वाढत असून त्याचा सर्वांनी फायदा घ्यावा. ज्या रुग्णाला गरज असेल अशाच रुग्णाची इथं सिझेरियन शस्त्रक्रिया तीसुद्धा केली जाते विनामूल्य. सर्व प्रकारच्या सेवा इथे मोफत असून जास्तीत जास्त रुग्णांनी याचा फायदा घ्यावा असं मी इथे कळकळीचं आवाहन करतो.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.